ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी ही आमची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमुची. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी ही आमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमुची. हा आमचा आहे बाणा, ही आमची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी ही आमची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमुची. राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा, वरदा, कृष्णा, कोयना, भद्रा, गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. योद्ध्यांची अन संतांची, भक्तांची, माळकऱ्यांची, ही देवदेश अन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अन वीरांची, तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची, ही भूमी सप्तसुरांची, रंगाची, अष्टकलांची, काव्यांची, शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी, जन्मभूमी, कर्मभूमी आमची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची.
मित्र हो, आज 27 फेब्रुवारी हा दिवस आपण मराठी भाषा दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करीत आहोत. हा दिवस म्हणजेच आपले लाडके कवी, लेखक, साहित्यकार, नाटककार, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते वि. वा. शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. त्यांनी अनेक कथा, कादंबऱ्या, नाटकं व कवितांचे कुशल लेखन केले आहे. आपल्याला माहितीच असेल, त्यांचे नटसम्राट हे नाटक अजरामर झाले आहे. मराठी सर्वांग सुंदर भाषा आहे. तसेच भारतातील 22 अधिकृत भाषांपैकी मराठी ही एक राजभाषा आहे. भारतामधील जास्तीत जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषापैकी मराठी ही तिसरी भाषा आहे. ज्ञानदेवांनी रुजवली ती भाषा मराठी, छत्रपती शिवरायांनी टिकवली ती संस्कृती मराठी, संतांनी वाढवला तो वाण मराठी, आमची माय बोली, आमचा अभिमान मराठी. आपण मराठी भाषेचा गोडवा समजून घ्यावा व मराठी भाषेचा जास्तीत जास्त उपयोग करून सर्व जगात मराठी भाषेचा झेंडा रोवून मराठी भाषेला अजरामर बनवूया. शेवटी जाता जाता मी एवढंच म्हणेल, दगड झालो तर सह्याद्रीचा होईल, माती झालो तर महाराष्ट्राची होईल, तलवार झालो तर भवानी मातेची होईल, पुन्हा जन्म मिळाला तर मराठीच होईल, तर मराठीच होईल. जय मराठी, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
खूप छान गौरी, अगदी थोडक्यात पण खूप महत्त्व.
मी इयत्ता 6वीत शिकते. आज मी तुमच्यासमोर कुसुमाग्रज यांची कणा ही कविता सादर करीत आहे. ओळखलत का सर मला? पावसात आले कोणी, कपडी होती कर्दमलेली, केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते मेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगी सर आता काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ गाळतो आहे. खिशाकडे हात जातात हसत हसत उठला, खिशाकडे हात जातात हसत हसत उठला. पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. धन्यवाद.
माझ्या काही स्वरचित चारोळ्या सादर करते. ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकोबांनी रचली गा. ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकोबांनी रचली गाथा. समृद्ध समृद्ध झाली माझी मराठी भाषा, माझी मराठी भाषा. माझ्या मराठीचा गंध जाई मोगऱ्याचा, माझ्या मराठीचा गंध जाई मोगऱ्याचा. माझ्या मराठीचा संग संत साधू सज्जनांचा, संत साधू सज्जनांचा. असतील जगी लाखो शब्द, असतील जगी भाषा हजार, असतील जगी लाखो शब्द, असतील जगी भाषा हजार. माझ्या मराठी भाषेचा गोडवा नित्य आहे सदाबहार, नित्य आहे सदाबहार. कीर्तन भजन ओवी पोवाड्यांनी माझी मराठी सजली, कीर्तन भजन ओवी पोवाड्यांनी माझी मराठी सजली. शब्द अलंकाराचा साज देऊन माझी मराठी बहरली, माझी मराठी बहरली. धन्यवाद.
आराध्या सुभाष गारगुंडे आहे.
नमस्कार, माझे नाव चैतन्य संजय बाविस्कर आहे.
अगं सोनू, माझा चष्मा बघितलास का ग तू?
नाही आई, मी नाही बघितला.
अगं, माझी पोथी वाचायची वेळ झाली आहे, मला ती बघायची आहे. बघितलास का तू?
नाही आई, शोध ना इकडे तिकडं, तुझं नेहमीच आहे. हे बघ आई, तुझ्या डोक्यावरच चष्मा आहे आणि आपण गावभर शोधतोय.
ओळखा बरं का कोणती
म्हण आहे?
हा, येस प्लीज मॅम. अगदी बरोबर. मॅमसाठी जोरात टाळ्या वाजवा. काकी.